आहे? हे या सरकारचं अपयश आहे. आणि आज हे बघा, हे D Ed B Ed M Phil P H D झालेले माझ्या महाराष्ट्रातले हे तरुण तरुणी नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. हे बघा, हे असं उपोषण करावं लागतंय आज, याच्यासारखं दुर्दैव नाही. दादा, काय तुमची आता प्रमुख मागणी आहे?
आमच्या मागण्या अशा आहेत सर, सगळ्यात अगोदर भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलात आणि आमची जी कैफियत आहे ते प्रशासनाच्या समोर मांडता या चॅनलच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून, तुमच्या आंदोलनाच्या माध्यमातून. मला कल्पना आहे आपण केसरकर साहेबांकडे शिक्षक भरती करण्यासाठी जोरदार पाठपुरावा केला आणि त्याचं फलित म्हणून ही आमच्या पहिल्या फेजचा सुद्धा टप्पा पूर्ण झाला आहे. मात्र पहिल्या फेजच्या टप्प्यामध्ये जे अपात्र, रिक्त आणि रुजू न झालेले आणि जेव्हा पहिली जाहिरात दिली तेव्हा त्याच्यामध्ये बिंदू नामावलीची अनियमितता होती काही छोट्या मोठ्या प्रवर्गामध्ये, तर ती अनियमितता दूर करण्यासाठी दहा टक्के कपात एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी केलेली होती. तर ते दहा टक्के कपात केलेल्या जागा आणि अपात्र, रुजू न झालेले, गैरहजर या जागा आमच्या बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार आम्हाला येणं क्रम प्राप्त आहे.
बरोबर.
मात्र नवीन संच मान्यता धोरण आमच्यावर लादले. आता तुम्हाला चांगल्यानं अभ्यास आहे, नवीन संच मान्यतेमुळे केंद्रा केंद्रामध्ये सोडून द्या, राज्यामध्ये जवळजवळ सोळा हजार जिल्हा परिषद शाळा बंद होत आहेत, जवळजवळ सोळा हजार शिक्षकच सुद्धा अतिरिक्त होत आहेत. मग आमचा गुन्हा काय की आमची शिक्षक भरती ही बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार आहे, मग त्यातल्या ज्या जागा रिक्त राहिल्या त्या आम्हाला मिळल्या पाहिजे.
बरोबर.
तर आज आम्ही या प्रशासनाकडे मांडतोय म्हणून, आणि हे जे काही अहवाल होतं ते सगळं अहवाल मंत्रालयामध्ये पाठवलं आयुक्त कार्यालयातून सतरा जुलै सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. मात्र त्याला मंजुरी मिळाल्याच्या नंतर दहा सप्टेंबरला मंजुरी मिळाली. आता या जागा आहेत म्हणून तर शासनानं मंजुरी दिली आम्हाला, मग मंजुरी दिली तर आमच्या जागा कोणी चोरल्या, आम्हाला जागाच नाही म्हणून सांगत आहेत.
बरोबर.
मग आमच्या जागा चोरल्या गेल्या ना. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने तिकडे संस्थेवर शिक्षक घ्यायचे, हजारो लाखो रुपये घेऊन व्यवहार करायच्या संस्थेवर घ्यायचे शिक्षक, आणि दुसऱ्या बाजूला त्या शिक्षकाला स्वप्न सुद्धा वाटलं नसेल की बाबा मी आता झडपीवर जातोय, मग त्यांचं अतिरिक्त करायचं संस्थेवर, त्यांचं समायोजन झडपीमध्ये करायचं. हे सगळं करताना तुम्ही असले जी आर आणताना किती व्यवहार केलाय आमच्यासोबत, जे काही व्यवहार लावलाय तुम्ही, आमची जी काही अवस्था निर्माण केली त्याच्यासोबत किती व्यवहार केला तुम्ही नवीन नवीन जी आर काढून. मग या संच मान्यता धोरण कशासाठी? कंत्राट भरतीचे शिक्षक नेमवले, आता आर टी ऍक्टचं सुद्धा उल्लंघन केलंय त्यांनी त्याच्यामध्ये, कंत्राट भरतीचे शिक्षक नेमून शून्य ते वीस पटाची संख्याची ज्या शाळा आहेत, दर्जेदार व सक्तीचं शिक्षण मूलभूत अधिकार आहे तो मिळण्याचा, आर टी ऍक्ट दोन हजार नऊ मूलभूत अधिकार आहे तो, घटना कलम एकवीस अ चा सुद्धा तिथं उल्लंघन केलं जातोय. मग ह्या आमच्या अधिकाराचा, आमच्या हक्काचा असताना त्यांना दर्जेदार शिक्षक कधी मिळतील? जेव्हा आम्ही सात आठ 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 नऊ नऊ वेळा टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्राची शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊन जी शिक्षक जेव्हा सेवेत येतील त्या दलित वस्ती तांडा पाड्यावरच्या पाल्यांच्या पालकांच्या पाल्यांना जेव्हा शिक्षक शिक्षण मिळेल तेव्हाच दर्जेदार शिक्षण मिळेल ना. मग या शाळा बंद करणं हा उपाय नाही, कारण केंद्रानं शिक्षण क्षेत्रावर जो काही जी डी पीच्या एकूण उत्पन्नाच्या सहा टक्के जो काही वाटा आहे तो वाटा त्या ठिकाणी खर्च करणं गरजेचं आहे.
बरोबर.
मुळामध्ये शासनानं शिक्षण क्षेत्राला गुंतवणुकीचं साधन म्हणून बघितलं पाहिजे, पण यांनी गुंतवणुकीचं नाही, या शासन या जी व्यवस्था आहे, हे जे क्षेत्र आहे त्याला त्या व्यवहाराचं साधन म्हणून बघितलं जाते. आज मला वाटते चार टक्के काय तर जी डी पीचा खर्च यावर शिक्षण क्षेत्रावर केला जात होता, आज तो दोन पॉईंट चार टक्क्यावर आलेला आहे. मग आपल्याला नेमकं घडायचं काय आहे? एक महान तत्वता सांगून गेलाय, जर तुम्हाला देशाची पिढी बर्बाद करायची असेल ना तर अस्त्र हे जे काही दारू बंदुकी गोळ्या वगैरे करून नायनाट करण्याची गरज नाही, तिथली तुम्ही शिक्षण व्यवस्था बंद करा, ऑटोमॅटिक तिथलं राज्य जे आहे ते लयाला जाईल. अगदी अशा पद्धतीनं एका बाजूला नवीन पिढी लयाला जात आहे आणि ही जी तारुण्य अवस्थेत आहे शिकून हुकलेली पिढी ते बेरोजगार होऊन त्याच ठिकाणी गारद होत आहे. म्हणजे आमच्या हाताला ते रोजगार हक्काचे मिळणार आहे की नाही असे प्रश्न आहेत. आणि या चुकीच्या पद्धतीनं नवीन नवीन जी आर काढले जातात. हे नवीन संच मान्यता धोरण असो, आता सीबीएसई पॅटर्न म्हणताय, एवढा वास्ट सिलेबस आहे ना, उगा केवळ स्पर्धात्मक परीक्षेमध्ये आम्ही टिकलं पाहिजे गोरगरिबांची मुलं. आता मराठवाड्यामध्ये येऊन तुम्ही ते आयुक्तांचा एक अहवाल आलेला आहे, ते येऊन बघा, पाचवी चौथी तिसरी दुसरीच्या मुलांना चाळीस चाळीस टक्के मुलांना वाचता येईना, आकडेमोड करता येईना. मग या ठिकाणी एवढं सगळं असताना आता तुम्ही सीबीएसईचा पॅटर्न आणताय, या विद्यार्थ्यांना तो झेपल का हो? बरं ठीक आहे, झेपल ही मान्य करू आपण, त्यांची आयक्यू वाढेल, अचानक मध्ये काहीतरी गोळ्या वगैरे घेतल्या, बूस्ट वगैरे घेतल्या, वाढेलही. मग शिक्षकांची ती आयक्यू येईल का सर? त्यांना जो वास्ट सिलेबस आहे तो शिक्षकांना प्रशिक्षण दिले का तुम्ही? अहो विधिमंडळामध्ये उगं गेलाय बसलाय आणि उठलं की उठसूट म्हणताय की सीबीएसई पॅटर्न एक तारखेपासून लागू करू आम्ही, पण तुम्ही प्रशिक्षण दिलंय का? अभ्यासक्रम तुमचा तयार आहे का सीबीएसई पॅटर्नचा? उगं ते साऊथ किंवा वरी नॉर्थला किंवा युपी बिहारमध्ये जर लागू केला सीबीएसई पॅटर्न आणि युपीएससीमध्ये फार दर्जा वाढलाय, युपीएससीमध्ये टक्का वाढलाय, म्हणून केंद्राच्या टक्क्यावर टक्केवारीमध्ये महाराष्ट्र राज्य सुद्धा मागे राहू नये, जेई नीट अशा परीक्षेमध्ये सुद्धा आमचा टक्का वाढावा या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करताय. मग गोरगरीब जे विद्यार्थी आहेत पाठीमागं जी गळती आहे प्रमाण, गळतीला रोखताय का तुम्ही? शाळाबाह्य विद्यार्थी आहेत त्यांची जबाबदारी कोण घेते? घेताय का तुम्ही? ही प्रश्न आता बाजूलाच ठेवली पाहिजेत असं तुम्ही एका बाजूला सांगताय. मग या हे प्रश्न बाजूला ठेवणं म्हणजे गोरगरिबांची तुम्हाला चिंताच नाही लेकरांची. अशी प्रश्न गंभीर स्वरूपाचे समोर उभे आहेत. मला वाटतं या सगळ्या गोष्टी काहीतरी एक कृत्रिम स्वरूप दाखवायचं आणि शिक्षणाचं खाजगीकरण करायचं, जिल्हा परिषदेच्या शाळा हाणून पाडायच्या, उठवून टाकायचं आणि छोट्या मोठे जे काही इंग्रजी माध्यमाचे हे जे भूत दाखवले गेले ना तर त्याला कुठेतरी बळ द्यायचं. आता प्री प्रायमरी यांनी धोरण आणणार आहेत. अरे बाबा तुम्ही शिक्षकांची अशैक्षणिक कामं बंद करा, शिक्षकांना शिकवू द्या, त्यांच्यावर घंट्या घंट्याला एक माहिती मागवली की दुसरी माहिती मागवताय. धड तुमच्या माहिती देताना तुमच्या शाळेमध्ये इंटरनेटची सुविधा आहे का या गोष्टीची तुम्ही विचार करा. तो शिक्षक तुमच्या केंद्र शाळेवर जायला चार घंटे लागतात, त्याला सुविधा नाही आहे, डोंगरातून डोंगर उतरून जावं लागते.
म्हणजे तुम्ही जे महत्त्वाचं आहे, तुम्हाला प्रगती करायची आहे ना शिक्षण क्षेत्रामध्ये, गुणवत्ता वाढवायची असेल तर आमच्यासारखी जे तरुण अभियोग्यताधारक आहेत, दहा दहा वेळा T T C T T pass आहेत, हे रस्त्यावर इथं आपली एनर्जी वाया घालत आहेत, यांना संधी द्या ना तुम्ही. गुणवत्ता वाढण्यासाठी एक संधी तरी द्या तुम्ही. नक्कीच आम्ही तिथली संधी जर दिली ना तर आम्ही ही गुणवत्ता वाढवून दाखवू. जिल्हा परिषदेच्या शाळा, माझं चॅलेंज आहे शासनाला, जिल्हा परिषदेच्या शाळा पुनर्जीवित करून दाखवू आम्ही. हे बंद करण्याची गरज नाही. हे जे नाटकं लावलं ना तुम्ही सीबीएसईच्या नावाखाली प्री प्रायमरी धोरण आणणं, हे जे संस्था चालकांना, इंग्रजी माध्यमांच्या शिक्षकांना चार पैसे घेऊन त्यांना काहीतरी वेगळ्या पद्धतीनं सेमीला काहीतरी धोरण आणून पाठीमागून काहीतरी पैसा घेऊन त्यांना जे व्यवहार करायचं सुरू केलं ना, हे असले षडयंत्र आम्हाला कळतात. हे आम्ही हाणून पाडल्याशिवाय सोडणार नाही. हीच आमची मागणी तुमच्याकडे आहे दादा. भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून हा जो आमचा आक्रोश आहे ना, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करत आहे त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवतोय आम्ही.
नाही नक्कीच,
नवीन संच मान्यता धोरण रद्द झालं पाहिजे आणि आमच्या हक्काच्या नोकऱ्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, यासाठी आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
नाही नक्कीच,
या माध्यमातून तुम्ही शिक्षण मंत्री तर सोडूनच द्या, मुख्यमंत्री महोदयापर्यंत आपण आवाज वाढवला पाहिजे. तुम्ही त्यांच्याकडे जात असाल तर आमची टीम तुमच्या पाठीमागे कधी बी येईल.
नाही नाही नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच नाही नक्कीच नक्कीच.
सरळ चला त्यांच्या बंगल्यावर जाऊया, आम्ही तुमच्या मागे आहोत.
याच्यामध्ये याच्यामध्ये आता नुसती ही समस्या फक्त इथं बसलेल्या या तरुण तरुणींची नाही आहे, ही पूर्ण महाराष्ट्रातली आहे.
या समस्या आहेत आमच्या.
कारण काय होतंय, डी एड बी एड किंवा या शिक्षक या पेशाकडे येतंय कोण? पुढाऱ्याचा अधिकाऱ्याचा पोरगा कधी डी एड बी एड करत नाही. तो एक तर इंजिनियर होतोय, तिकडं डॉक्टर होतोय, त्याच्यासाठी मोठमोठे क्षेत्र आहे. इथं हे फक्त शेतकऱ्याची पोरं आहे. कारण यांनी आता हे खाजगीकरण केलं ना, माय मायबापांनो तुम्हाला असं वाटेल खाजगीकरण होतंय, जिल्हा परिषदेचे शिक्षक शिकवती नाही, मुलांना वाचायला लिहायला येत नाही. इथं शिक्षकांचा नाकर्तेपणा नाही आहे, इथं शासनाचा नाकर्तेपणा आहे. जिथं एक ते चार वर्ग आहे तिथं दोन शिक्षक, एक ते आठ वर्ग आहे तीन शिक्षक, हे यांचा नालायकपणा आहे. हा खाजगी शाळा कोणाची आहे? याच पुढाऱ्यांच्या. आणि मग यांनी भरती कोण करते? हे गुणवत्तेवर भरती नाही करत. पंधरा लाख देतो, वीस लाख दे, पंचवीस लाख दे, मग त्याची गुणवत्ता नसली, शिकवायची लायकी नसली तरी त्याला शिक्षक बनवायचं. हा आता तुम्ही पाहिलं नाशिकला एका खाजगी संस्थेच्या त्रेपन्न वर्षाच्या शिक्षकाने तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला, त्याच शाळेत सहावीमध्ये शिकणाऱ्या. या असे नीच नराधम या शिक्षकी पेशाला काळीमा फासताय का? कारण यांना पाकिट घेऊन मागच्या मार्गाने घेतलं नाही, असे गुंड व्यभिचारी हे भरती करून ठेवले या संस्था चालकांनी. आणि मग आता त्यांच्याकडून गुणवत्तेची अपेक्षा करताय. आणि परत माझं या सगळ्या महाराष्ट्रातल्या शिक्षक बांधवांना हात जोडून विनंती आहे, बाबा रे तुमच्या शिक्षक आमदार त्या नावातच शिक्षक आमदार आहे, आणि तुम्ही शिक्षक आमदार कोणाला करता? संस्था चालकाला. तुमच्यावर अन्याय कोण करतं? संस्था चालक. तुमच्याकडून पैसे कोण घेतं? संस्था चालक. आणि तुम्ही फक्त कुठेतरी बायकोला पाच हजाराची मागे नाशिकला नथ घेतली, कुठे पाच हजार रुपये घेतले, दहा हजार रुपये, अरे ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये पगार घेणारे आणि तुमच्या बायकांना तुम्ही दुसऱ्यांच्या नथी घेऊ राहिले, पैसे घेऊ राहिले. अरे ज्या शिक्षकांना नीतिमूल्याचे धडे द्यायचे त्यांनी नैतिकतेचा बाजार मांडला.
हा, आणि काय करणार तुम्ही? नैतिकता शिकवायची आणि तुम्ही नैतिकता विकून टाकली. आणि आमदार कोणाला केले? संस्था चालकाला. अरे तुमच्याकडून पै का नोकरीला लागताना पैसे कोणी घेतले? संस्था चालकानं. जास्त पगारावर सही कोण घेतो? संस्था चालक. तुम्हाला कमी पगार कोण देतो? संस्था चालक. तुमच्यावर अन्याय कोण करतं? संस्था चालक. आता मागे एका शिक्षकाने आत्महत्या केली. बिगर अनुदानित संस्थेवर बिन पगाराचा काम करणारा संस्थेच्या टॉर्चरमुळं, कारण त्याच्याकडे गुणवत्ता आहे परंतु त्याला कायमचं केलं जात नाही, त्याला पगार दिला जात नाही आणि मग त्याला आत्महत्या करावी लागली. तरी जर तुमच्यातला शिक्षक, तुमच्यातला जर समाज जर जागा होत नसेल तर तुमची आम्हाला महाराष्ट्राला लाज वाटते. कारण सरकार एकीकडे खेळ मांडलाय त्यांनी. जिल्हा परिषदेच्या शाळा या सरकारला बंद करायच्या, मागे अकरा हजार काहीतरी शाळा बंद केल्या, आता या बंद करायच्या. आणि मग या मजुरानं, शेतकऱ्यानं, अरे शेतकऱ्याची तुम्ही पंधराशे रुपयाचा किराणा भरायची.